नांदेड jalna समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा दुसऱ्या टप्प्यातील अडीच वर्षाचा का अडीच महिन्याचा काळ लोटला आहे. त्या तीन महिन्यापूर्वी आम्ही पंधरा दिवस आत्म आंदोलन केलं होतं. त्यावेळेस दोनशे शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता, परंतु आमदार खोतकर यांची मध्यस्थी, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ <clears throat> यांनी त्यावेळेस घेतलेली सकारात्मक भूमिका आणि केलेलं आवाहन की <clears throat> आम्हाला थोडा वेळ द्या, काहीतरी मार्ग काढू. आणि कधीही क-, काय असतं, एकदम टोकाची भूमिका घेण्यापेक्षा आम्ही ठरवलं की दोन पावलं शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, काही मार्ग निघत असेल तर आम्ही, अम, दोन पावलं मागं सरकलो आणि त्यावेळेचं आंदोलन स्थगित केलं. मध्यंतरी एक महिन्याचा, अम, त्यांना वेळ दिला त्यांच्या सांगण्यानुसार, परंतु दोन महिने उलटूनही त्यांनी कुठलीच हालचाल न केल्यामुळं परत आम्ही तीन मे पासून आंदोलनाला बसलो. आज चौऱ्याहत्तर दिवस पूर्ण झालेत. मध्यंतरीच्या काळात आपल्यापर्यंतही आलं असेल की यापूर्वीचे प्रभारी, अ, उपविभागीय अधिकारी शशिकांत हनगल यांनी इथं आले, खोतकर साहेबही होते, त्यांनी त्यावेळेस जाहीर केलं की आम्ही सदुसष्ट लोकांची कामं केली. या निमित्ताने मी आज सगळ्यांना माहिती देऊ इच्छितो की सदुसष्ट लोकांची कामं नव्हती, ती सदुसष्ट कामं होती. जसं दिलीप राठीचं शेततळं नाही घेतलं, तार कंपाऊंड नाही घेतली, विहीर नाही घेतली, झाडं नाही धरले, असे चार कामाला त्यांनी चार, चार जागी दिलीप राठीचं नाव टाकलं. अशा अनेक शेतकऱ्यांचं म्हणजे वीस बावीस लोकांचेच प्रश्न मार्गी लागले. ते, त्या-, तेही त्यांनी चुकीची माहिती आम्हाला दिली होती, परत निदर्शनास आणून दिलं. अं, त्यानंतर आता रामदास दौंड म्हणून गेल्या पंधरा दिवसापूर्वी उपविभागीय अधिकारी आले, त्यांचीही सकारात्मक भूमिका आहे, परंतु त्यांच्या काही मर्यादा आहेत, त्यांच्या अखत्यारीतील ते कामं करतायत. पण सर्वात महत्त्वाचा आमचा जमिनीच्या मूल्यांकनाचा प्रश्न आहे, जिथं कवडीमोल भाव दिला गेला आहे. आमची अशी मागणी आहे की जे काय बाजारभाव असतील, जे सिडकोला दिलं, याच वेळी जे पुणे रिंग रोडची अधिसूचना निघाली होती एकवीसमध्ये, आमच्याकडे पुरंदर तालुक्यातील एक, एक दिवेगाव म्हणून एक तिथलं आम्ही एक म-, प्रायोगिक तत्वावर तिथलं मागितलं की कसं केलं. याच वेळची अधिसूचना असाच सगळं ग-, कायदे त्याला ला-, लागू असताना चार वेळेस अधिसूचना कॅन्सल केली गेली, चार वेळेस शेतकऱ्यांशी तडजोडी केल्या गेल्या.
आणि त्यांना पाच ते सहा कोटी रुपये एकरी भाव दिला गेला. कारण काय तर पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे, म्हणून तिकडं दिला गेला. आम्हाला का दिला गेला हाही प्रश्न नाही. सिडकोमध्ये पावणे दोन कोटी का दिले हाही आमचा प्रश्न नाही. आमचं हे म्हणणं आहे की त्या शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या, कुठल्या शेतकऱ्यांच्या होत्या ते संशोधनाचा भाग आहे, परंतु त्या शेतजमिनी होत्या, पुरंदरच्याही शेतजमिनी होत्या आणि ह्या सुद्धा शेतजमिनी आहे. तर मग इथं एवढा मोठा अन्याय का? जिथं दोन कोटी पाहिजे तिथं पंचवीस लाख देत आहे, जिथं पंचवीस लाख पाहिजे तिथं दहा बारा लाख देत आहे, आणि जिथं बारा पंधरा लाख पाहिजे तिथं पाच लाख रुपये तुम्ही देत आहे. सभागृह सुरू होऊन दोन आठवडे उलटलेत. आज आता तिसऱ्या आठवड्याचा पहिला दिवस आहे. माननीय खोतकर साहेब, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी गृहमंत्री राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी सर्वांनी प्रश्न उपस्थित केला आहे की हे शेतकऱ्यांवर फार मोठा अन्याय आहे. तुम्ही पंच्याहत्तर दिवस बसतात आणि नुसतं पंच्याहत्तर दिवस नाही, आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन केले, दोनदा रास्ता रोको केले, एकदा सत्तावीस मे रोजी आम्ही सामूहिक लेकराबाळांचा मोर्चा घेऊन गेलो, त्यावेळेस वेळ दिला प्रशासनाला किंवा आम्ही येणाऱ्या काळात जर तुम्ही याच्यातून तोडगा काढला नाही तर आम्ही आत्मदहन करू. तर आज आपण बघताय आता या रावट्या टाकल्या गेलेल्या आहेत. आमचं सोळा सोळा तारखेचं ठरलेलं आहे. सोळा तारखेला आम्ही सगळे शेती अवजारं, यंत्रणा, गुरं ढोरं, गाई म्हशी, लेकरं बाळं सगळे तिथं घेऊन जाणार आहे. आणि यांना फुकट भाव घ्यायच्या तर मग आम्हाला फुकट भाव द्यायच्या नाही. आम्हाला आता आमच्या जमिनीचा योग्य मोबदला पाहिजे, नाही तर आम्ही काय करू, जे काही आमच्या जमिनी आहेत ज्या तुम्ही लु लुबाडणार आहात तर त्या जमिनीचे आम्ही दानपत्र जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे करून देणार आहोत आणि तिथंच आम्ही आत्मदान करणार आहोत. आणि यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या व्यापारी संघटनांनी याच्यात उतरण्याचा इशारा दिलेला आहे, सामाजिक संघटना यात उतरण्यासाठी सर्वांना निवेदन काढलेलं आहे. अशा परिस्थितीत आजही सभागृहात या बाबतीत काही चकार शब्द काढलेला नाही. आणि आमची रास्त मागणी तुमच्या माध्यमातून आणखी सांगतो की तुमच्यातलाच एखादा पत्रकार घ्या, एखादा आणखी बा बाधित शेतकरी घ्या, एखादा असा अधिकार मा माजी न्यायमूर्ती घ्या, एखादा माय माजी I S अधिकारी घ्या आणि त्यांनी कमिटी स्थापन करा. त्यांनी जर म्हटलं की हे जे यांनी पांचाळ साहेबांच्या कमिटीने जे जाहीर केला आहे मोबदला तो रास्त आहे, तर आम्ही आज तुमचे कबूल करतो की आम्ही तो मोबदला घेऊ. पण हे काही चर्चाच करायची नाही, काही मार्गच काढायचा नाही. जिल्हाधिकारी म्हणतात आमच्या हातात नाही, मला वर्ग वरून मार्गदर्शन पाहिजे, विरोधी पक्षनेते लावून धरतात, मुख्यमंत्री का अडून बसलेत मला कळत नाही. तर आमचा असा हे की आता या निमित्तानं पत्रकार बांधवांना असेल, जे नाही आले त्यांनाही सांगतो की आपण शेतकऱ्यांचा आता जीवन मरणाचा प्रश्न होता, आपल्याला मी विनंती केली होती सर्वांना की इथं या आपल्या माध्यमातून आणि बातम्या येत आहेत त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. आम्ही ज्या बातम्या पण इथं आल्यानंतर प्रत्येकाची एक वेगळी दृष्टी असती, वेगवेगळ्या शेतकऱ्यांशी तुम्ही समजून घेतलं असतं आणि तुमच्या खरंच आलं असतं की किती गांभीर्य आहे ते जर आपण समजून घेतलं असतं, सर्वांनी आले, मला वाटतं आज आम्हाला काहीतरी न्याय मिळण्याची अपेक्षा होती. कारण की हे समजून घ्या, आज जे बोलतोय हे <clears throat> शेवटची भेट भेट समजा, जे कोणी दर्शक बघत असतील <clears throat> त्यांची आमची शेवटची भेट समजा. कारण की परवा जे आम्ही करणार आहेत ते आम्ही करून <clears throat> करणारच, आम्ही आता मागे हटणार नाही. मला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो की एवढं मोठं आंदोलन करण्याची गरज काय होती. तर मी एकाच भाषेत सांगतो की समझाने से लोग अगर समजते तो बासुरीवाला महाभारत नाही होने देता. तर हे महाभारत जर होऊ द्यायचं नसल परवाचं, कारण की इतकी टोकाची भूमिका आमची राहील, इतक्या जणांनी आत्मदहन करायचं ठरवलं तर पूर्ण महा जालन्याचा तर नावलौकिकाला बट्टा लागेलच, पण पुरा महाराष्ट्र हादरून जाईल. मी या निमित्तानं सांगतो, आम्ही माघार घेणार नाही. पोलीस प्रशासनानं बळाचा वापर करू द्या की काही करू द्या, जिथं ते थांबवतील, कारण की ब बळ आहे, गृहमंत्री मुख्यमंत्री स्वतः आहे, पूर्ण महाराष्ट्राची पोलीस इथं पाठवतील थांबवण्याकरता. आपण पाहतो एक वर्षभर हरियाणाच्या शेतकऱ्यांचं दिल्लीच्या बॉर्डरवर आंदोलन चाललं, त्यांनी काट्याच्या भिंती लावल्या, फवारे मारले, पण त्यांचं ऐकलं नाही. आमचंही तसंच होईल, आम्हाला खड्ड्यात घालतील, पण आम्ही इथून निघणार, जिथं थांबवतील तिथंच आत्मदहन करू.
ज्या पद्धतीनं तुमचे आमदार जालन्याचे पोटतिडकीनं प्रश्न मांडायला तसं त्यांनी मांडताना दिसले नाही. त्याच्या मागचं कारण काय?
नाही आता कारण नाही, पोटतिडकीनं त्यांनी मांडला का नाही, हा ठीक
नाही ज्या नाही माझं आणखी नाही. पोटतिडकीनं जेवढं त्यांनी त्या अं, जमिनीचे प्रकरण मांडले होते, खूप उग्र रूप घेतलं होतं त्यांनी त्यावेळेस अधिवेशनात. मग एवढं उग्र रूप शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या बाबतीत का घेत नाही ते?
नाही. आता मला काय म्हणायचं, आज तुम्ही आले, तुम्ही बातमी काय छापायची, आम्ही बोललो तो तुमचा विषय. आम्हाला तर याच्याबद्दल आभार व्यक्त केले पाहिजे की तुम्ही इथं आलात, मोठ्या मनानं आलात, आमचं समजून घेतलं. आणि आणखीन एक आपण समजून घ्या, त्याच्या मागं काय आहे मी त्या खोलात जाणार नाही, कारण की पण इथं युतीचे पाच आमदार आहेत, तीन आमदाराच्या संपर्क येतो, कारण की jalna तालुका आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या ताब्यातील, मला वाटतं खोडेपूरपासून का दहा बारा गाव हे उढाणांच्या मतदारसंघातले, आणि मंठा आणि परतूर आज तुम्ही बघा तिथं जलसमाधी आंदोलन चालू आहे परतूरला सुद्धा, यदलापूरचे लोक बसलेले, दोन तालुके यांचे आहेत लोणीकरांचे. ह्या तिघांनी एक, ह्या दोघांनी एक चकार शब्दही नाही, आम्हाला भेट सुद्धा नाही दिली. आम्ही विनंत्या केल्या, इथून अनेक कार्यकर्ते त्या संपर्कातले विनंत्या केल्या, आले सुद्धा नाही. तर आपण हे बघितलं पाहिजे, आम्ही हे बघतो की ते का बोलत नाहीत, किती पोटतिडकीनं बोलतात.
त्यांनी प्रश्न मा-, मांडला. एखाद्यानं त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन आमचा प्रश्न मार्गी लावला असता तर आम्हाला म्हणता आलं असतं की कुठं ते हातचं राखून बोलतात. पण त्यांनी आजही आणखी समजून घ्या, दोन महिन्यापूर्वी आमच्या पोलीस प्रोटेक्शनमध्ये ताबे घेणं सुरू झाले होते. आमचं बोलणं नाही, नोटिसा नाही, आमचं ठरलेलं नाही, तरी ताबे घेणं सुरू झाले होते. पण ते आले, त्यांनी क्लिअर सांगितलं कलेक्टरला बी, एस पींना बी की एक इंचही तुम्ही पुढे सरकाल तर मी आहे, जोपर्यंत त्यांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत. आता ब-, प्रश्न का सुटत नाही याच्या खोलात मी नंतर जाणार आहे. कोणी कोणी आ-, म-, हात, हातचं राखून भूमिका घेतली, कोणी घेतलीच नाही, त्याच, त्या, त्याचा नंतर संदर्भ करू, कारण तो आज विषयच नाही, कारण मी त्या, त्याला समर्थ आहे. पण बाकीच्यांचं नुकसान करण्याच्या दृष्टीनं मी ते पाऊल उचलणार नाही. तर म-, मला वाटतं हे आपण समजून घेतलं.
हे तिन्ही आमदार सत्तेतले आहेत. सत्ता त्यांच्या पक्षांची आहे. विरोधी पक्ष नाही तो. मग ते सत्तेतले असताना त्यांच्याशी प्रश्न सुटत नसेल, मग त्यांचे राजीनामा का मागत नाही?
नाही, राजीनाम्याचा प्र-, प्रश्न आहे. राजीनामा मागून, अम, प्रश्न म-, देतील हा आपण मागण्याला काही हरकत नाही, द्यायचं का नाही द्यायचं त्यांचा प्रश्न.
ते तो त्यांचाच आहे ना.
मा-, आणि आम्हाला आज काय माहिती हे प्रश्न येतील ना पुढं. ज्यावेळेस आता आम्ही कशाला, जनताच मागल ना, उद्या काही जर अनुचित प्रकार घडले तर मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागल ना जनता, एवढं मोठं होणारच आहे ना. आपण बघताय, आपण गेल्या म-, ब-, वर्षानुवर्ष पत्रकारिता करता, हे सगळं माहोल आपल्या नजरेतून सु-, सुटणारा नाही. तुम्हाला येणारं एक दोन द-, the-, वर्षात कळत. आम्हाला काय म्हणायचं की प्रश्न यांनी का मांडला नाही, आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे येऊन गेले, राजेश भैया आले, त्यांनी म-, इथलं म-, हे केलं, जयंत पाटलांशी बोलले, जयंत पाटलांनी पूर्णपणे ब-, इथलं श-, शब्द ना शब्द इथल्या बा-, बाबतीत बोलले. म-, नाना पटोले साहेबांशी तर बोलणं झालं नव्हतं, ते जनरल बोलले जरी असले तर ते लागू होतो इथं, इथला. तर आज आम्हाला असं ब-, बघणं की कुणीच करत नाही तर मग कुणीतरी केलंय, अं, क-, कुठं ना कुठं आमच्या पा-, पाठीशी उभं राहिलं ते प्रशासन तर आम्हाला केव्हाही त्या देशोधडीला लावून मोकळे झाले.
पालकमंत्रीच भेट नाही jalna.
कसं पालकमंत्री दोन तीन वेळेस आल्या, एकदाही, अं, इथं आल्या नाही. सगळ्यांनी विनंती केली, ते आले असते ते यंत्रणा कामाला लागले असते, त्या का-, केव्हाच आलेले नाही. अं, राहिलं म, या, या मतदारसंघाचे माजी आमदार, अं, त्यांनी, अं, आजही तुम माझ्याकडे पत्र आहे, त्यांच्या पत्रामुळंच आता आपण समजू शकता आजही मला वाटतं दोन पाच हजार कोटीच्या वर पैसे वाटले गेलेले नाही. पन्नास एक टक्के जर आपण ग्रा-, गृहीत धरलं संपादन प्रक्रिया, त्यांचं त्यावेळेसचं पत्र आहे, आता माझ्याकडे गाडीत आहे, मी बातमी सुद्धा छापलेली आहे. म-, तत्कालीन आमदार यांनी वि-, विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केला होता, निवेदनही दिलं की दहा हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला. जेव्हा काय होतं त्यावेळेस स्टेटस काय होतं, संयुक्त मोजण्या चालू होत्या, त्यावेळेस घोटाळा होण्याचा किंवा काय करण्याचा आणि, अं, नाही त्या लोकांनी जमिनी घेतल्या होत्या, एकही नाही. jalna तालुक्यात तुम्ही जर बघितलं या सगळ्या पंधरा वीस वर्षापूर्वीची जमीन, मी जरी एक पत्रकार असलो तर माझी वीस वर्ष पूर्वीची जमीन, एक दोन उद्योगपती त्यांच्या दहा दहा बारा बारा वर्षाच्या पूर्वीचे, म्हणजे ह्या काही इथं रोड येणार आहे म्हणून घेतलेल्या नाही. तर मग त्यांचा हा प्रश्न का की ते भोगतोय आम्ही, त्यांचा फार मोठा वा-, वाटा आहे आम्हाला खड्ड्यात घालण्यात.
एकदाही व्हिजिट केलेली नाही. एकदा आले तर कल्याण काळे साहेब येणार होते दहा वाजता, ते जालन्यात आले, त्यांनी आम्हाला वेळ दिलेली होती, पण तुमच्या या माझ्या आमदाराकरता दोन तास त्यांनाच उशिरा थांबावं लागला. इथं आले, त्याच्यावर चकार शब्द बोलले नाही. मग आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये सगळे सोबत गेलो, तेही सोबत होते. तिथं बाईट देताना कल्याण काळे साहेब ह्या विषयावर बोलतात आणि हे महानगर महानगरपालिकेच्या कुत्र्यांवर बोलतात. हा ही आमची शोकांतिका आहे. आणि इथं आपण बघितलं तर हे कुठल्या पक्षाचे नाही, सगळे सर्व पक्षी कार्यकर्ते, पण कुणीच दखल
मला वाटतं भाजपच्याही कुठल्या नेत्यांना भेट दिली नाही का?
नाही. मग नाहीच ना. मग आम्ही यांच्या वगळता भाजपचे एकदा रावसाहेब दानवे आणले, पण छत्तीसगड बिहारच्या त्यांनी प्रश्न उपस्थित केले की तिथं कसं चाललंय, इथं कसं चाललंय, ते चाललं. पण त्यांनी, आणि एवढे मोठे नेते की त्यांनी जर प्रश्न हाती घेतला तर एक चुटकी सरशी सुटणार. कारण की आमची मागणी काय माहिती आहे का, वाढीव नाही पाहिजे, रास्त पाहिजे. मग ते रास्त कोण ठरवणार आहे? आम्ही नाही तुम्ही नाही, कुणीतरी एक त्रयस्थ समितीने ठरवायचं हे रास्त आहे, हे एक रुपया मागे ते पन्नास पैसे रास्त, मग त्याला चर्चाच करायची नाही, कुणी पाठपुरावाच करायचा नाही. अधिकाऱ्यांची जी मारेरावी त्याला कुठं पायबंद घालायचं नाही.
अधिकाऱ्यांची रावीरावी आहे, आरेरावी का ही तुमच्या राजकीय पुढाऱ्यांची मस्ती आहे?
नाही, कसं असतं, कलेक्टर ही पोस्ट माझ्या मते एक अशी पोस्ट आहे की दबाव एक एक सर्टन लिमिटपर्यंत ते हे करतात. ती पोस्टच अशी आहे डी एम म्हणले की त्यांना स्व सर्व अधिकार आहे, त्यांनी ठरवल्यावर आपण पाहिलंही, आपण केंद्रेकर साहेबांना पाहिलं, आपण मुंडे साहेबांना पाहिलं, इथं तुकाराम मुंडेंना, त्यावेळेस हे राजकारणी होते, यांच्यापेक्षा होते, झुगारलं नाही. तर ते आम्ही ते मान्य करणार नाही राजकारणाचं, हे सगळं प्रशासनाचं आणि असेलही वरून, पण त्यांची पोस्ट त्यांनी न्याय देण्याचं काम त्यांनी आम्हाला दिलं पाहिजे.